आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जावोच बाप्पाचरणी प्रार्थना. आपण गाजराचा हलवा कसं बनवतात ते बघूया. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे गाजर घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून त्याला किसून घेतलेलं आहे किसणीने. त्यात आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. थोडेसे काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेला आहे. अशा छोट्याशा किसणीवर मी सगळं किसून घेणार आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, असं पण गाजराचा हलवा खूप छान लागणार आहे. तर मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने गाजराचा हलवा बनवणार आहे, तर तुम्ही थोडाही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याच्यावरती ड्रायफ्रूटचे खूप छान पातळ पातळ काप पडतात. ही किसणी ड्रायफ्रूटसाठीच आहे. तर आपले ड्रायफ्रूट्स किसून झालेले आहे. तुम्ही बारीक बारीक कट पण करू शकता किंवा मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेतलं तरी चालेल. आता आपण शेगडीवरती पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन गरम होताच त्यात एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. एक चमचा पुरेसे होता. गाजर थोडेसे असल्यामुळं मी एक चमचा तूप टाकून घेत आहे. असं सगळीकडं फिरून घ्यायचं जेणेकरून लागणार नाही. थोडंसं गरम झाल्यानंतर तूप त्यात जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ते थोडंसं भाजून घ्यायचं. थोडंसं जास्त कलर चेंज नाही करायचं. थोडंसं फ्राय करून झाल्यानंतर त्यात आपण जे गाजर किसून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. तर तुम्ही मिक्सरला पण थोडे काप करून त्याच्यात फिरवून पण घेऊ शकता किंवा असं किसणीने पण किसून घेऊ शकता. नाही तर मग कुकरमध्ये बनवलं तरी खूप छान होतात. पण मी किसून घेतलेलं आहे. खूप टेस्टी होते हे गाजराचा हलवा. थोडंसं फ्राय फिरून घेतलेलं आहे. नंतर त्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. वाफेने चांगलं शिजते. परत झाकण काढून आपण त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यात साखर न टाकता गूळ पावडर टाकून घेतलेला आहे. गुळाचे खूप छान टेस्ट येते गुळाने, त्यामुळं मी अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ पावडर, तुम्ही गूळ असेल तुमच्याकडं तर गूळ किसून टाकू शकता. त्यानंतर मी अर्धी वाटी साय होती माझी दुधावरची, ती टाकून घेतलेली आहे. तुम्ही या जागी दूध पावडर पण टाकू शकता आणि थोडंसं दूध पण टाकून घ्यायचं. सगळं मिक्स करून घ्यायचं. परत झाकण ठेवून आपण चांगलं गूळ आणि ते सगळं चांगलं शिजेल. गुळाचं पाणी पण सुटते. आता चांगलं आपलं शिजून झालेलं आहे. त्यात मी एक चमचा वेलची पावडर टाकून घेत आहे.
परत सगळं मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. त्याच्यावर झाकण ठेवून परत एक वाफ काढून घ्यायची. नंतर झाकण काढून बघायचं आपलं गाजराचा हलवा तयार झालं की नाही ते. आपला गाजराचा हलवा खूप छान तयार झालेला आहे, टेस्टी पण झालेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता गाजराचं खूप सीझन आहे, बाजारात खूप प्रमाणात गाजर आलेले आहे. तर तुम्ही एक गुळाचे गूळ टाकून तुम्ही असं बनवू शकता. खूप टेस्टी गूळ टाकून गाजराचा हलवा तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाक.